तारवाला नगर येथील माजी नगरसेवक इंजिनियर जगदीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली राजमाता जिजाऊ मित्र मंडळाच्या वतीनं गेल्या 5 वर्षांपासून गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याचा उपक्रम अविरतपणे सुरू आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील 10वी आणि 12वी तसेच MPSC UPSC परीक्षेत अव्वल गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन इंजिनियर जगदीश पाटील यांच्या वतीनं करण्यात आलं. जगदीश पाटील यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या स्वामी विवेकानंद अभ्यासिकेचा सकारात्मक परिणाम या गुणगौरव सोहळ्यात दिसून आला. या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने प्राध्यापक राम खैरनार यांचे करिअर मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या दिमाखदार कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने करण्यात आली. 10वी आणि 12वी परीक्षेत उत्कृष्ट गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच MPSC, UPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांमधून यश मिळवून जिल्हाधिकारी, महसूल अधिकारी, संरक्षण अधिकारी या महत्त्वाच्या पदांवर पोहोचलेल्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
आता आपण खंडित न पडता गेल्या 5 वर्षापासून आपण ही चालू ठेवलेली आहे आणि यात आपण अजून वेगळ्या प्रभूतींचा सत्कार करतो. आमच्या इथे स्वामी विवेकानंद वाचनालय आहे, तिथे आम्ही राम खैरनार सरांच्या मार्गदर्शनाने करिअरची चांगली पुस्तकं उपलब्ध करून दिली आहे. 40 मुलांची अभ्यासिका आहे, ती सुरू झाल्यापासून पहिल्या वर्षापासून तर आजपर्यंत त्या अभ्यासिकेतील किमान 3 ते 4 विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षेतून निवडून येतात. त्यांचा आम्ही सत्कार इथे करत असतो. त्यातील 3 जण देखील आज इथे उपस्थित आहे, त्यांचाही सत्कार इथे आपण होणार आहे. म्हणजे नुसत्याच अभ्यासिका बांधल्या नंतर त्या खंडहर झाल्या असं होऊ न देता आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेत्यांनी त्याचं मार्गदर्शन करून मला का ते तिथून चांगले विद्यार्थी घडले पाहिजे असं नेहमी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि या मतदारसंघाचे आमदार आदरणीय राहुल भाऊ ढिकले यांनी देखील विकास कामं करताना ती नागरिकांच्या उपयोगी झाली पाहिजे असं कायम सातत्याने त्यांचं लक्ष असायचं. या सर्वांच्या प्रेरणेतून आज इथे हा विकास कामं आपण केलेली आहेत. आज विद्यार्थी गुणगौरव सोहळा दरवर्षी आपण वेगवेगळं देण्याचा आपण प्रयत्न करतो. आज आपण इथे विद्यार्थ्यांना वाटा करिअरच्या 10वी 12वी झाली, विद्यार्थ्यांना 90% पडले, 80% पडले, 70% पडले, परंतु पुढे काय बऱ्याच पालकांना देखील माहिती नसतं पुढे काय करायचं. त्यासाठी एक मार्गदर्शक पुस्तिका आपण आज प्रकाशित केली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आणि पालकांना सर्वात मोठा खजाना म्हणजे राम खैरनार सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि ज्यांनाही कोणाला शंका असतील त्यांनी सरांचं मार्गदर्शन झालं, आपलं बक्षीस वितरण झालं का इथे एकेकाने प्रश्न विचारायचा आहे. राम खैरनार सर त्यांचं सविस्तर मनाचं समाधान होईल मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही. नुसताही इव्हेंट मॅनेजमेंट म्हणून आपला हा शो नाहीये, तर तुमच्या मनाचं समाधान होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण हे दोन्ही कार्यक्रम जॉईंटली ऑर्गनाईज करत असतो.
निश्चितच भारतीय जनता पार्टी असेल, राम सरांसारखे शिक्षक असतील, आम्ही तुम्हाला निश्चितच त्याबद्दल मार्गदर्शन करू, साथ देऊ. जगदीश पाटलांचं मार्गदर्शन आहे. जगदीश पाटलांनी मागे सांगितलं की स्वामी विवेकानंद अभ्यासिकेच्या माध्यमामधून अतिशय स्तुत्य असं त्यांनी कार्यक्रम केला. काही जे स्पर्धा परीक्षा पास झालेले विद्यार्थी इथं घडले. आता जी वाटा करिअरच्या ही पुस्तिका जी दिलेली ही सुद्धा आपण अवश्य वाचा, त्यानुसार आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होईल एवढं सांगतो. पुन्हा एकदा यशस्वी विद्यार्थिनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो आणि थांबतो.
आणि यावेळी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी प्राध्यापक राम खैरनार यांनी मार्गदर्शन केलं.
आदरणीय पाटील सर या ठिकाणी वक्ता म्हणून बोलवत आहेत आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याची संधी मला मिळते. सांगायला आनंद होतो की गेल्या 7-8 वर्षापासून हा जो कार्यक्रम चालू आहे या कार्यक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांना फायदा झाला. त्या विद्यार्थ्यांचा आज इथे सत्कारही करण्यात आला. मागील काही वर्षातही असे अनेक विद्यार्थी यशस्वी झालेत, त्यांचाही मागच्या काही वर्षांमध्ये आपण यथोचित सत्कार केला होता. अर्थात त्या विद्यार्थ्यांच्या यशाने प्रेरणा मिळते पुढच्या पिढीला, पुढच्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना. आणि आजही ज्या विद्यार्थ्यांचा इथे सत्कार झाला, आणखी सत्कार होणार आहे, या विद्यार्थ्यांना बळ मिळेल, प्रेरणा मिळेल पुढे आणखी चांगलं काम करण्याची आणि अधिकारी होण्याची.
आणि त्यानिमित्ताने मी इथं तुमच्या पुढे दोन शब्द सांगतोय, त्यासाठी मी या व्यासपीठाचे आभार मानतो, कारण ही फार मोठी गोष्ट आहे. कारण आपण सर्वजण देशाच्या आणि राज्याच्या विकासामध्ये आपलं भरीव योगदान देणार आहे. या कार्यक्रमाच्याच निमित्ताने आदर्श नागरिक घडण्यास आपल्याला मदत होणार आहे आणि त्याचमुळे मला हे व्यासपीठ अतिशय पवित्र, आदर्श आणि म्हणजे मला त्याचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वीच्या परीक्षा या आयुष्याच्या टप्प्यात म्हणजे आयुष्याच्या रस्त्यावर अतिशय महत्वाचं वळण असतं. 10वी नंतर आणि 12वी नंतर ज्या विद्यार्थ्यांना भविष्यात काय करावं याची चांगली माहिती मिळते, त्या विद्यार्थ्यांना भविष्यात म्हणजे करिअरच्या उज्ज्वल वाटा उपलब्ध होतात. हे उदाहरण तुम्ही ऐकलंच असेल की शिंपल्यात विशिष्ट वेळेस पूर्वा नक्षत्रात पाण्याचा थेंब पडला तर त्या पाण्याच्या थेंबाचा मोती होतो. अर्थात सगळेच पाण्याचे थेंब मोती होत नाहीत, पण मात्र योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी जो थेंब पडतो त्याचा मोती होतो. मित्रांनो, हे व्यासपीठ सुद्धा असंच आहे आणि मला वाटतं की आज तुम्ही भले मृग नक्षत्र चालू असेल, पण हे आजची वेळ ही पूर्वा नक्षत्राची वेळ मानावी आणि आज आम्ही जे काही तुम्हाला सांगतोय ते सुद्धा कुठेतरी त्या शिंपल्यात पडणारे पाण्याचे थेंब मानावे.
गुणवंत विद्यार्थ्यांनी इंजिनियर जगदीश पाटील यांनी राबवलेल्या उपक्रमाचं कौतुक केलं. या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी इंजिनियर जगदीश पाटील यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या वाटा करिअरच्या या मार्गदर्शन पुस्तिकेचं प्रकाशन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या प्रसंगी भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, प्राध्यापक राम खैरनार, सरचिटणीस नाना शिलेदार, पंचवटी मंडळ अध्यक्ष राहुल कुलकर्णी, युवा मोर्चा शहर अध्यक्ष अमित घुगे यांच्या प्रभागातील गुणवंत विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.